नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर आपण टिफिनच्या आयडियामध्ये रोज मी नवीन नवीन टिफिनच्या आयडिया देत असते. म्हणजे नवीन भाज्या, चपाती, भाकरी कशी करायची ते दाखवत असते. आज आपण करूया मस्त मटकी आणि छानपैकी तोंडली आणली होती. तोंडली मस्त मिक्स करून अशी अशी त्याच्यामध्ये ही भाजी करणार होता. तोंडली मस्त की आता सीझन चालू झाला आहे पावसाळा, तोंडलीची भाजी उपलब्ध आहे. तोंडली आणायची, बारीक चिरून घ्यायची. तोंडल्याची भाजी अशीच नुसती खायला मजा नाही येत. मग काय करायचं, अशी एखादा भिजवण टाकवायचा. आता मी आता मस्त मटकीला मोड आणून घेतले, रात्रभर मस्त मटकीला मोड आणून दिलेत आणि त्याच्यात मिक्स अशी तोंडली करून कचरा करून टाकले. आता बघा, मोहरी, जिरा, लसूण, कांदा, काळं वाटण टाकून घ्यायचं, हळद, मीठ, हिंग, मसाला टाकून घ्यायचा चवीनुसार आणि छान इकडून तिकडून परतवून घ्यायचं आहे आणि वाफेवर थोडं पाणी टाकून द्यायचं, वाफेवर शिजवून द्यायची. अशा प्रकारे भाजी नक्कीच करून बघा. अशी भाजी तुम्हाला आवडेल आणि आवडल्यास माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या दाखवत असते, फिशेस दाखवत असते, मस्ती दाखवत असते आणि छान छान अशा डिशेस असतात. साध्या, सिंपल आणि सोप्या अशा रेसिपी असतात. नक्कीच आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. अशा प्रकारे नक्कीच भाजी करा.